दादा, जळगाव प्रकल्प लवकरच होतोय.
जालना जळगाव हा रेल्वे मार्ग 174 किलोमीटरचा आहे. त्यातून 140 किलोमीटर रेल्वे ही जालना जिल्ह्यातून जाते. जळगाव, संभाजीनगर आणि जालना या तिन्ही जिल्ह्यातल्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. अधिकाऱ्याची नियुक्ती झालेली आहे आणि बजेटची भरपूर प्रमाणात तरतूद आहे. त्यामुळं पुढच्या आठवड्यामध्ये अधिकाऱ्यांसोबत बसून चर्चा करून भूसंपादन प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण कशी केल्या जाईल यासाठी मी बैठक घेणार आहे.
रेल्वे संघर्ष समिती आता नवीन एक मागणी करत आहे. बीड जालना रेल्वे मार्गाची त्यांची मागणी आहे.
चांगली गोष्ट आहे. माझं मत आहे की जे कोणी लोकप्रतिनिधी निवडून आले या सगळ्या लोकप्रतिनिधींनी त्या रेल्वे संघर्ष समितीला मदत केली पाहिजे. आता तो त्यांचा विषय आहे. कसं आहे, मी जर कधी करायला लागलो तर तुमच्यासारख्या प्रेसवाल्याच म्हणलं असतं की आत्ताच साहेब निवडून आलेत आमचे, रावसाहेब दानवे लागले टीका करायला, त्यांना वेळ दिला पाहिजे. तसं वेळ देतोय मी. माझ्यावर टीका झाली आता मागच्या 15 दिवसात, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला आमचं नाव टाकलं नाही वगैरे, डर्टी पॉलिटिक्स म्हणून पेपरनं लिहिलं कोणातरी एका, पण मी उत्तर त्यालाही दिलं नाही. माझ्यावर टीका झाल्या तर मला आनंदच वाटतो, कारण टीका झाल्याशिवाय माणूस सुधरत नसतो. त्यामुळं खासदार असो का आमदार असो यांच्यावर मी टीका करणार नाही. राजकीयदृष्ट्या मला काय करावं आणि कधी करावं हे समजतं. त्यामुळे एक वर्षाच्या नंतर कामाचा आढावा घेऊ. मला टीका नाही करायची, त्या अधिकाऱ्यांनी का टाकलं का टाकलं नाही, याच्यावर हक्कभंग होऊ शकतो का, हक्कभंगाचे मुद्दे काय असतात, हे नंतर जेव्हा कधी प्रसंग येईल तेव्हा सांगेल मी.
दादा, राज्यामध्ये एक महत्वाचा प्रश्न उपस्थित होतोय, यक्ष प्रश्न आहे, तो म्हणजे वाळू माफिया आणि त्यानंतर राजकारण पेटते. वाळू माफिया म्हणजे महसूलचे अधिकारी कर्मचारी यांना आता दमदाटी करतायत, त्यांना मारहाण करतात, त्यांना पोलीस सुद्धा संरक्षण देतात.
माझं मत आहे की हा विषय काही आजचा नाही आहे, अनेक वर्षापासून चालू आहे आणि पावबंद घालण्यासाठी आमच्या सरकारनं याच्यावर काही नियमही केलेत, काही डेपो उघडलेत. खरं तर जनतेनंच डेपोतून ती रेती घेतली पाहिजे आणि आता जे काही वाळूचे लिलाव व्हायचे ते लवकर केले तर याला पावबंद बसल असं माझं मत आहे.